नमस्कार, मी भागवत जोशी, BJ न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वटपौर्णिमा आहे आणि आपल्यासोबत हभप रवी महाराज देशपांडे आहेत. आपण प्रत्येक सणाचं काहीतरी औचित्य साधून महाराजांना इन्व्हिटेशन देतो आणि महाराज BJ न्यूजच्या मानाला मान देऊन नक्कीच आपल्याकडे येतात. महाराज, तुमचं पहिल्यांदा BJ न्यूजच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
रामकृष्ण.
हां, आणि उद्या वटपौर्णिमा आहे, काय सांगू शकाल या वटपौर्णिमेचं महत्त्व?
नमस्कार सर. पहिल्यांदा BJ न्यूजचे आमचे सर्व सर्व भागवत सरांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी प्रत्येक सण असो, व्रत असो, उत्सव असो, या ठिकाणी जनमानसांच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत असणारं हे ज्ञान पोहोचावं याच्यासाठी आमच्या सरांची किंवा आमची असणारी या ठिकाणी तळमळ असते. आता सरांनी या ठिकाणी प्रश्न जो उपस्थित केला की बाबा वट सावित्री पौर्णिमेचा सण का साजरा केला जातो, याला विशेषतः या ठिकाणी पौराणिक आधार कशा स्वरूपाचा आहे. या ठिकाणी बाबा प्रत्येक हिंदू धर्मामध्ये सण असो, व्रत वैकल्य असो, याला असणारा पौराणिक आधार आहे. त्या सणाचं महत्त्व असणारं या ठिकाणी जनमानसांना ज्ञात व्हावं. या ठिकाणी पूर्वी पुरातन काळामध्ये युधिष्ठिरांनी या ठिकाणी महान पतिव्रता द्रौपदी याला असणारा वनवासामध्ये खूप मोठा त्रास झाला, याचं मला दुःख वाटतं. हे या ठिकाणी मार्कंडे ऋषींना असणारी बोलून दाखवली आणि मार्कंडे ऋषींनी पूर्वी पुरातन असणारी कथाभाग सांगितला की बाबा पूर्वी पुरातन या ठिकाणी माधंदा देशांचा राजा असणारा या ठिकाणी अश्वपती आणि अश्वपतीची असणारी या ठिकाणी त्यांनी खूप मोठी तपसाधना करून या गायत्रीची असणारी या ठिकाणी प्रसन्नता करून घेतली आणि त्या गायत्रीच्या असणाऱ्या या ठिकाणी तिने मुलगा इच्छा प्राप्त केलं, पण तिने मुलगा नसून तुमच्या असणारी नशिबी मुलगी आहे आणि त्या मुलीला असणाऱ्या या ठिकाणी जन्म झाला, लहानाचं मोठं केले आणि इच्छावर शोधण्यासाठी वनामध्ये गेली आणि वनातून तिने असणाऱ्या या ठिकाणी माधंद देशांचा राजा या ठिकाणी धुमसेनांचा हा मुलगा सत्यवान आणि ह्याच्याशी असणारी ठिकाणी पसंत करून घेतली. आपल्या वडिलांना सांगितली. वडिलांनी असणाऱ्या या ठिकाणी विचारणा केली अश्वपतींनी की बाबा नारद ऋषी त्या ठिकाणी आले आणि त्या नारद ऋषींनी त्यांचं भविष्य बाकी सांगितलं की बाबा तो एक वर्षाच्या आत असणारा मृत्युमुखी पडणार. हे जरी ज्ञात असलं तरी तिनं ती असणारी वरून घेतली आणि शेवटी तिनं त्या ठिकाणी तो समय, तो दिवस म्हणजे या ठिकाणी या ज्येष्ठ महिन्यातली असणारी ठिकाणी पौर्णिमा आणि त्या पौर्णिमेचा दिवस आला. आल्यानंतर या ठिकाणी मग त्या ठिकाणी गेल्यानंतर वटवृक्षाच्या खाली गेल्यानंतर तो चक्क आली खाली पडला आणि त्यावेळेस तिला माहिती होतं की यमाने फासा घातला आणि यमराज तिला तिच्या तपोबळावर तिला दिसत होते आणि दिसत असताना या ठिकाणी प्रत्येक वेळेस यमांना असणाऱ्या ठिकाणी त्यांच्या यमाने जो जीव प्राणात्मा असणारा घेऊन जात असताना सोबत जाऊ लागली आणि जात असताना तिनं मागं वळून यमराजाने पाहिलं. पाहिल्यानंतर तिनं म्हणले वरदान दिली. पहिल्या वरदानामध्ये तिनं आपल्या सासू सासऱ्यांना अंध होते त्यांच्या असणारे तुम्ही डोळे द्यावं. दुसरं वरदान मागितलं, माझ्या सासू सासऱ्यांचं जे काही राजा होते त्यांच्या काळामध्ये जे काही असणारं राज्य हिरावून घेतले ती मला परत मिळावं. आणि तिसरं वरदान मागितलं, राजन मला वरदान द्या, कोणतं की मला असणारं 100 संतान प्राप्त व्हावं आणि अखंड सौभाग्यवती प्राप्त व्हावं. हे मागं पुढं न विचार करता यमराजांनी तिला वरदान दिलं. आणि तेव्हा पुन्हा लक्षात आलं, मी तर हिच्या नवऱ्याला असणारा घेऊन जातोय आहे. त्यामुळे असणाऱ्या ठिकाणी पुन्हा तथास्तु म्हणले आणि त्या असणार सत्यवानाचा जीव त्या यमराजांनी परत असणारा दिला. ही जी गोष्ट या ठिकाणी या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या आजच्या दिवशी उद्याच्या दिवशी या ठिकाणी प्राप्त झाला. म्हणून अनन्यसाधारण या सणाला विशेषतः महत्त्व आहे. या सणाच्या दिवशी स्त्रियांनी फक्त काळ्या रंगाची साडी सोडून बाकी सगळ्या साड्या असणार यूज करावं, त्याला कुठल्याही प्रकाराचा शास्त्र आधार नाही आहे. विशेषतः या ठिकाणी सवाष्णीचा हा पवित्र सण हिंदू धर्मामध्ये मानला गेला आहे. सवाष्ण स्त्रीने शुश्रूभूत व्हावं आणि या ठिकाणी वडाची पूजा अर्चन करावं. या ठिकाणी कोणाला वृद्धी असेल, कोणाला असणाऱ्या ठिकाणी सुतक असेल त्यांनी फक्त असणाऱ्या ठिकाणी पूजा करू नये. आणि ज्या कोणी गरोदर स्त्री असतील त्यांनी असणाऱ्या ठिकाणी फक्त पूजा करावी, पण ओट भरण करू नये. अशा प्रकाराचा शास्त्रातला नियम आहे सर. या सणाला अशा प्रकाराचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून सर्वांनी भारतीय स्त्री संस्कृतीमध्ये या ठिकाणी वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व गणलं आहे सर.
ओके, माझा असा एक प्रश्न असेल महाराज, उद्या काळा रंग साडीचा सोडून कुठल्याही कलरची साडी चालेल, बरोबर आहे?
हो.
तर या पंचक्रोशीतील महिलांना आपलं काय आव्हान असेल?
या ठिकाणी वा प्रत्येक स्त्रींनी तर पूजा असणारी आवर्जून करावंच, पण असणारा काळा रंग वर्ज्य सोडून या ठिकाणी कुठली असणारी या ठिकाणी लाल असो, चॉकलेटी असो, गुलाबी असो, या साड्या असणाऱ्या पैठणी असाव्यात विशेषतः. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी वडाची पूजा अर्चन करावी.